श्री स्वामी समर्थ सर्व ताई दादांना. तर आज आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयाच्या तुम्हाला सर्वांना भरभरून शुभेच्छा. लक्ष्मी माता, स्वामी महाराज तुमच्या सगळ्या मनातल्या खूप चांगल्या इच्छा पूर्ण करो आणि भरभरून तुम्हाला आशीर्वाद देवो सगळ्यांना आणि तुमच्याबरोबर आम्हाला पण सगळ्यांना. हां, तर आता आपली पूजापाठ झाली आणि आजपासून दिदीने आणि मी वैभव लक्ष्मी व्रताचे उपवास चालू केले. आज एवढा चांगला दिवस आहे ना, तर म्हटले आजच्या दिवसापासून सुरुवात करूया. तर आता माझी पूजापाठ झाली, पण मी आता फक्त मॅक्सीवरच पूजा केली, कारण मला संध्याकाळी मग साडी वगैरे घालायची आणि कसं पटापट आवरायचं होतं, कारण पूजा आज जास्त होती, खूप पूजा होती आज. तर मग त्यासाठी मी म्हटलं आता ते साडी बिडीचा गोंधळ केला तर खुर्चीवर चढणं उतरणं माझ्यासाठी अवघड असते साडीवर, तर त्यामुळे मी मॅक्सीवरच करून घेतली. आणि आता दुपारी जेव्हा पूजा करणार आहे त्यावेळेला साडी घालणार आणि पुन्हा संध्याकाळी वैभवलक्ष्मीचं वाचाय आपल्याला वाचावं लागेल तेव्हा घालणार. आजपासून सुरुवात केली, म्हटले छान दिवस आहेत आज, तर बघूया आता कशी कशी पूजा होती काय होती, मी तुमच्याबरोबर शेअर करेल नक्कीच. पण अजून मला जेवण बनवायचं आहे आणि थोडंसं आपलं देवाचं साहित्य आणायचं आहे जे आता लागणार मला दुपारच्या पूजेमध्ये. माझ्याकडं कसं आपलं करा पूजावं लागतो पितरांचं जे आहे, म्हणतात ना असं केळी नाही, करा पूजायला लागतो सासऱ्यांचा, म्हणजे ते आपले पितरांचा, सगळेच पित्र असतात ते, तर ते पूजन करायचं. तर ते आज मला आता घेऊन यायचं आहे खाली जाऊन, ते आणते, त्यानंतर जेवण बनवते, बघते काही शूट घेता आलं जेवणाचं तर घेतलं थोडंफार, नाहीतर मग पूजापाठचं जे काय आहे ते दाखवेल तुम्हाला. आणि चला तुम्हाला मी आता देवपूजा दाखवते सर्व ताईंना. ही बघा आपली अशी आजची देवपूजा झाली, सगळ्यांनाच अभिषेक केला. हे बघा आज माता राणीला छान वेणी वगैरे भेटलेली मला, सगळे पूर्ण संपूर्ण देव काढ. पण आज आहे ना दीदीचे पप्पा होते मला जोडी, तर त्यांनी पण थोडीशी मदत केली. ही आपली आजची देवपूजा. महाराजांना पण छान वस्त्र वगैरे घातलेत. दूध साखरेचा नैवेद्य ठेवलाय मी. आपल्या इथे आहे अष्टलक्ष्मी माता. कशी काय वाटली ताईंना तुम्हाला पूजा सांगा मला नक्की. आणि आता मी बघते पुढचं रुटीन काय तुम्हाला दाखवता येते ते आता, कारण दीदी बसली वाचन करायला. सकाळी आपलं जे नित्यसेवा करते ना दीदी, ते वाचन करते आणि मी माझं पण थोडंसं काम करून घेते मग. चला ताईंना तुम्हाला सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तर ताईंनो, आता माझं तिकडं पूजापाठ वगैरे सगळं झालं आहे. मी आता आलेत किचनमध्ये. किचनमध्ये आले पण काय काहीतरी हे करता करता गडबड चालू होती ना, तर मी बघा अर्ध जेवणाची इथं तयारी केल्यानंतर माझ्या लक्षात आलं मी हेच नाही, मोबाईलच लावला नाही आहे. तर हे बघा वाटण वगैरे भाजून ठेवलं, काय माझ्या लक्षातच नाही आलं. आणि असं काय होतं म्हणजे लेट आज नाही का पूजापाठ करायची होती, आपलं पितरांचं पण मला मांडायचं होतं, उंबरठा लेपन होतं, खाली पण जायचं होतं आणि नुसती गडबड गडबड चाललेली आणि एकदम विसरून गेली मी अशी की मला आता व्हिडिओ वगैरे घ्यायची काय कसं डोक्यात नाही आलं, पटापट काम करत होती. तर काही हरकत नाही. कुकर लावून ठेवला आहे, पीठ भिजून ठेवलं आहे आणि दीदीचा माझा उपवास आहे, यांच्या दोघांचं जेवण आहे. तर काय केलं मी, कपडे वगैरे सुकायला टाकता टाकता मी वाटाणा वगैरे शिजायला आपल्याला घालून दिलेला, हा ओलाच वाटाणा आहे पण तरी मी मीठ घालून शिजून घेतलं आहे. याला मीठ घालून शिजून घेतलं आहे. हे बघा असं चांगलं शिजलं आहे. आणि कांदा लसूण नाही आहे ना, कांदा लसूण नाही म्हटल्यावर मग मी घेतलं सुकं खोबरं, टमाटा आणि तीळ परतून घेतले, थोडेसे काजू आणि अद्रक, असं जरा थोडीशी चव येण्यासाठी एवढं हे मी परतून घेतलेत. आणि गरम पाणी टाकून ठेवलं, हे गरम पाण्यामध्ये घातलं आहे. ते पुढचं तेवढं दाखवते. काही आज असं लक्षात नाही आलं, लक्षात नाही आलं म्हणजे कशी गडबड चालू होती माझी कामाची खूप ना. तर आता बघा मी कढई गरम व्हायला ठेवली, कढई ठेवली इथे गरम व्हायला. इथं स्वस्तिक वगैरे काढलं, गरमीने बघा सगळं खाली ओघळलं इथे. आता ते नंतर किचन पुसताना मी धुवून घेते. आता इथे तेल तापलंय ताईंनो, तर पहिले काय करते पापड तळून घेते. आता वाटण वाटून घेते, पहिलं खोबरं घेते, नंतर बाकीचं त्यात घालते. हे पहिले एकदम चांगलं बारीक करून घेते. पापड तळलेले तेल आहे, आता येतच फोडणी देणार मी भाजीला. आता खोबरं एकदम बारीक केलं तसं छान. तोच गॅस पेटवलाय परत. आता फोडणीला काही घालायचं नाही ना, लसूण आहे ना काही बाकी काही टाकणार नाही आहे. तर आपलं हे वाट आणि हे काजू आणि टमाटा हा परत एकदा बारीक करून घेते इथे.
चांगला परतून घेते. आता यामधून मी हा आपला हा काळा मसाला घरचा जो आहे ना तो घालणार नाही. याच्यामध्ये कांदा आहे, जे न कांदा असलेले वस्तू जे मसाले आपले ज्याच्यामध्ये कांदा नाही आहे, यात कांदा नाही आहे, ही धना पावडर आहे, यामध्ये कांदा नाही आहे, फक्त हा मी टाकणार नाही आहे. आता थोडीशी घालते हळद, यामध्येच जरा अर्धा चमचा धना पावडर आणि हा आपला तिखट, हे तिखट आहे, आणि हा पण आपला घरचा तिखटच मसाला आहे. एक चमचा भरून घालते काश्मीरी पावडर. वाटाणा शिजायला थोडंसं मीठ घातलं होतं आणि पनीर तळताना, मग आता त्याच अंदाजाने मी इथं आज आलं लसूण पेस्ट वगैरे काही घातले नाही, कारण कांदा नाही तर लसूण वगैरे कुठंच काही घातलं नाही. मसाला पहिलाच तेलामध्ये परतून घेतलेला होता, तर त्याला काही आता जास्त वेळ लागला नाही परतायला, लगेच तेल सुटलंय. हे बघा साईडने तेल तर तेल सुटले तरी पण हे जे भांड्यामध्ये पाणी आहे थोडंसं मसाला वाटलेला जरासं घालते की मसाले चांगले त्यात एकदम छान असे मिक्स होतील. हे आता आज वरतून एव्हरेस्ट मसाला वगैरे काही नाही घालणार आहे, कारण नैवेद्याला जाणार आहे ते. मी काही आता एक दिवस मला ताई बोलत होती की स्वामींचं आपल्या पुण्यतिथीला कांदा लसूण वगैरे नाही, पण आज कसं मी आज आपल्या पितरांचं पण वैभवलक्ष्मीचं पण आणि सगळे देवाची म्हणजे काही ठराविक केलं ना की टाकते मी कांदा लसूण, असं नाही की प्रत्येक यालाच पकड असं पाळते मी, पण काही ठराविक दिवसाला कधीतरी टाकते, पण कधी नाही पण टाकत आहे. आणि आज ठरवलं की नाही टाकायचं म्हणून मग बिना कांदा लसूणचंच आपलं जेवण चाललं आहे. आता यामध्ये मी डाळ भात पण लावले, तर डाळ पण साधीच अशी फोडणी देणार आहे आणि यात टमाटा वगैरे पण मी वाटूनच घातलेला आहे. यात असं काही लई खूप वेळ परतत नाही बसावं लागलं. बघा आता मसाला आपला छान परतला आहे. यात घालते मी हा वाटाणा शिजलेला.
हा वाटाणा शिजवून घेतला होता. ही तेलकट कढई होती, मग त्यातच मी वाटाणा शिजवून घेतलेला, तो घालते आता. आणि हे पनीरचं पाणी काढून घेते. पनीर अगदी आता उकळी आल्यावर टाकणार आहेत. हे भांडं धुवून पाणी घातलं आहेत. वाटाणा एकदम शिजलेला आहे, तर जास्त नाही, फक्त एक उकळीची गरज आहे. उकळी आली की पनीर त्यात घालणार मी. आता जरा भाजी उकळली, उकळी आली भाजीला, तर हे पनीर घालते त्यात. पनीर टाकते आणि डाळीला फोडणी देते. हे बघा, थोडा 2 मिनटासाठी झाकण ठेवते. गॅस बारीक करून जरा वेळ झाकण ठेवते. हे अगदी एकदम साधं वरण आहे, त्यात घालते थोडंसं मीठ, हळद. जिकडे आता वाटाणा शिजवलेली होती त्यातच आपलं हे वरण बनवून घेते. ताईंनो, तुम्हाला पुन्हा याची जी कोथिंबीरची मी तुम्हाला भाकरी, धपाटे, पराठे काय बोलाल ते, त्याची जी रेसिपी दाखवलेली ते तुम्हाला पुन्हा एकदा दिसणार. कारण दिदीचं असं चाललंय की मला ते खायचंच आहे पुन्हा, तिला खूप आवडतं. दीदीचा सगळ्यात आवडता कोथिंबीरची भाकरी, आम्ही भाकरीच बोलतो म्हणून तुम्हाला सांगते कोथिंबीरची भाकरी. पुन्हा तुम्हाला रेसिपी येईल. तर बघा आता आपले चाललंय ते इकडे मध्येच काहीतरी करते मी. हे बघा भाजी उकळली, परत एकदा अशी हलवून देते, म्हणजे खाली जे आपलं वाटण असतं ना ते असं लागायला नको. आता हे झाकण ठेवून गॅस बंद केला आहे. इकडचा गॅस चालू आहे, कमी केला आहे, थोडंसं तेल घातलं आहे त्यामध्ये. आता फक्त जिरं, फक्त जिऱ्याची फोडणी देणार आहेत. 2 मिरच्या टाकते, थोडंसं तिखटपणा यावा म्हणून.
नैवेद्याला पाहिजे म्हणून, नाहीतर कालच मी डाळ भात बनवलेला, दीदीला उपवास होता आणि गुरुवारचं शक्यतो मी. आता इकडे मिरची आणि जिरं असं छान मिक्स झालंय, एकदम छान. हे बघा, आता ही झाली आपली डाळ इथे तयार. आता भाजी झाली आहे, काढून घेतली स्टीलच्या टोपामध्ये आणि डाळ पण काढून घेते. तेल पण थोडंसंच टाकले मी, असं कडकच मळून ठेवलेलं. याच्या अर्ध्याच्या आता मी पुऱ्या बनवते. नैवेद्याला वगैरे पुऱ्या लागणार आहे, एवढ्याशा पुऱ्या बनवते आणि एवढ्याशा चपात्या करते. यश आणि त्याचे पप्पा पुरी अजिबात खाणार नाही, पण नैवेद्याला पाहिजे ना आपल्याला आमरस आणि पुरी. आता मी तेल तापायला ठेवलं इथे, त्याचे गोळे बनवून घेते. या 4 गोळ्यांच्या जेवढ्या पुऱ्या होतील तेवढ्या तेल लावलंय, पीठ नाही घातलं आतमध्ये, बंद केलंय आणि एकदम कमी पीठ लावलंय. तर आता कमी पिठावर मी लाटून घेते. चपातीसारखं एकदम जाड, म्हणजे एकदम पातळ नाही लाटायचे, थोडंसं जरासं जाड आलटीपलटी करून लाटलं तर छान होतं. एका साईडने नाही लाटायचं पुरीचं कधी, आलटीपलटी करायचं. अशी थोडीशी मीडियम एकदम जाड चपाती, अशी जाड आहे, पातळ नाही आहे खूप, जाडसर चपाती लाटून घेतली. आता गॅस मी फास्ट करते, ते डब्याच्या झाकणाने कापून घेते. कुठं एक एक लाटत बसायची, वेळ जाणार, अगोदरच उशीर पण झालाय. तेल तापलंय, तेल तापलंय का नाही बघूया. तापलेत. आता मी दोन असं पिठाचे जे उंडे होते त्याचे दोन्हीचं लाटून घेतलंय आणि आता हे टाकते मी तेलामध्ये. तेल खूप तापलंय तरी बारीक गॅस ठेवलेला आहे मी. असं थोडंसं अशा लालसरच हे वाटतं, एकदम अशा व्हाईट व्हाईट पुऱ्या दिसल्या ना तर नाही बरोबर वाटत, अशा थोड्याशा लालसर पाहिजे. बघा ताईंनो, आपल्या पुऱ्या तयार झाल्या, एकदम छान फुगल्यात एकदम बोलतो ना. आणि आपले घरचं गव्हाचं पीठ आहे ना, आपलं मैदा वगैरे अजिबात नाही घातला मी, जराही मैदा बिलकुल नाही. एकदम बघा कशा छान झाल्यात. आता मी काय करते, एवढे जे काढून घेतले, 12:30 वाजलेत, तर 12:30 झाले ना, तर नैवेद्य दाखवून ठेवते पहिलं. आता पहिले नैवेद्य वगैरे दाखवून घेते तिकडे, जे आपल्या पित्रांना, देवरायाला, स्वामींना, तुळशी मातेला नैवेद्य दाखवते, मग राहिलेले चपाती आणि पुऱ्या मी नंतर करते. तर भेटते पुन्हा ताई तुम्हाला मी सगळं झाल्यानंतर. तर हे आपलं आजचं जेवणाचं ताट काय झालंय बघा, असं आहे आपलं साधं सुद्धा एकदम जेवण.
सुखानंतर दुःख आणि दुःखानंतर सुख हे अवश्यच येतेच. त्यामुळे दुःखानंतर एक दिवस सुख येईलच अशी श्रद्धा ठेवून प्रभुभक्तीने ती लीन झाली. अशा रीतीने दारुण दुःख सहन करत असता नसल्यामुळे ती उठली आणि तिने दरवाजा उघडला. पाहिले तर.
बघा ताईंनो, जो आपण बोलतो ना अक्षय तृतीयाला मंगल कलश, तर ह्या मंगल कलशामध्ये मी आतमध्ये आपलं इथं ठेवली मी कमळगट्ट्याची माळ, आतमध्ये हळकुंड, वेलची, जे म्हाताऱ्यांना जे आवडतं ना लवंग, आणि इथे पण म्हातारी चरणावर मी बघा अशा कवड्या, वेलची, हळकुंड, अख्खं बोलतात लेकूरवाळं, लेकूरवाळं जे हळकुंड असतं ते. आणि हे आपलं सेंदा नमक पूजा केली, गणपती बाप्पा पहिले ठेवलेत. सकाळचं आमरसच वगैरे जेवण होतं, पण आता मी केला खिरीचा प्रसाद. आता संध्याकाळची आपलं वैभव लक्ष्मी व्रताचा पण आज पहिला दिवस. हे आपले लक्ष्मीनारायण
देव जय देव.
डोळ्याने पाहिन रूप तुझे.
या सगळे का?
तर सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. तर ताईंनो बघा, आता सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत असंच खूप बिझी रुटीन होतं आज. आज मी कालच्या पण थोड्याशा आणि आजच्या पण कमेंटला कुठल्याही आज रिप्लाय दिले नाही, वेळच भेटला नाही मला. तरी पण आता वाजले, एवढा उशीर झाला तरी मला अजून खाली जाऊन काही थोडंसं काम आहे. मी बोलले ते साडी घालेल, पण साडी काही घातली नाही, गरमी वगैरे पण, आणि पूजापाठ मांडायला मला खूप वेळ गेला भरपूर.
4 ते 5 वेगळ्या वेगळ्या पूजा कराव्या लागल्या मला सकाळपासून आणि घरातली सगळी कामं एवढं होतं. मग मी काही जास्त असं साडी पण नाही घातली आणि तुमच्याशी आज जास्त मला बोलायला पण नाही भेटलं, तर समजून घ्या, कारण आज उपवास पण होता. ते पण मी संध्याकाळी मग माझं काही हे नाही केलं, दीदी वाचन वगैरे करत होती तर मी माझं काही शूट वगैरे घेतलं नाही, पूजा वगैरे मांडली, काय केलं. आता कारण 11 शुक्रवार आहे तोपर्यंत आता कधी पण तुम्हाला दाखवेल मी, म्हणून मी काही जास्त घेतलं नाही. तर ताईंनो, तुम्हाला पण आज अक्षय तृतीया कशी गेली काय, माझी तर खूप धावपळीची पूर्ण दिवस आज सकाळपासून धावपळीचा गेला आहे. तुमचा सगळ्यांचा कसा गेला काय गेला, पण असू द्या, छान वाटतं पूजापाठ केली, असं काही सणसूद असेल आपल्या घरात पण छान प्रसन्न वातावरण वाटतं असं. तर आता खाली जाऊन थोडंसं काम आहे मला, 10 मिनटाचं जाते, अजून जेवण वगैरे काही झाले नाही, उशीर झाला आहे भरपूर. तर आल्यावर सगळं आवरते आणि ताईंनो आपण भेटूया पुन्हा. आणि मेन म्हणजे आज तुम्ही आज नाही आज म्हणजे रोजच एवढं छान प्रेम देतात, इतक्या छान कमेंट करतात आणि आज लग्नाच्या वाढदिवसाबद्दल तुम्ही इतक्या शुभेच्छा एवढ्या सुंदर दिल्यात सगळ्यांनी, गोड अशा, तर तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार. असंच प्रेम असू द्या सर्व ताईंनो, ताईंनो दादांनो, सगळ्यांनी असंच प्रेम असू द्या. आणि मी आता व्हिडिओचा इथे एंड करते, भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्व ताईंना दादांना श्री स्वामी समर्थ.